नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेल्या काही दिवसांपासून uddhav Thackeray गटाला मोठे धक्के बसत आहेत. Thackeray गटातून एकनाथ शिंदे शि- शिवसेनेत जाणाऱ्या नेत्यांची रीघ लागली आहे. त्यात नुकतेच कोकणातील माजी आमदार राजन साळवी यांनी शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले. त्यामुळे कोकणात Thackeray गटाला फटका बसला. यातच उद्धव ठाकरेंच्या आदेशाने कोकणातील तीन बड्या पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचं पत्रक सिद्ध करण्यात आले आहे. शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांच्या सहीने हे पत्रक सिद्ध करण्यात आले आहे. या पत्रात म्हटलंय की रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक, जिल्हा प्रमुख विलास चाळके, चिपळूण संगमेश्वर विधानसभा प्रमुख रोहन बने यांनी पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. ही माहिती पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्ध देण्यात आल्याचं पत्राकडून कळवण्यात आली आहे. विधानसभेतील मिळालेल्या यशानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यास अनेक नेते उत्सुक आहेत. त्यात Thackeray गटातील नेत्यांची मोठी संख्या आहे. एकनाथ शिंदे आज रत्नागिरीतून रत्नागिरीत असून त्यांच्या नेतृत्वात सेनेचे दोन माजी आमदार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, दापोलीतील उद्धव सेनेचे पाच माजी नगरसेवक, असंख्य पदाधिकारी शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. आजच्या कार्यक्रमात संगमेश्वरचे माजी आमदार सुभाष बने, राजापूरचे माजी आमदार गणपत कदम, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यात शिंदे सेना वाढावी यासाठी पालकमंत्री उदय सामंत यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. केवळ रत्नागिरीच नव्हे तर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात Thackeray गटाला खिंडार पडण्याचा चंग एकनाथ शिंदेंनी बांधला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वीही किरण सामंत यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी उद्धव सेनेला राजापूर लांजा तालुक्यात खिंडार पाडले होते. किरण सामंत आमदार झाल्यानंतर त्यांनी पक्षवाढीची मोहित मोहीम हाती घेतली आहे. त्यात गावातील अनेक शाखा प्रमुख, विभाग प्रमुख शिंदे सेनेत प्रवेश करत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.